MaharashtraLokNews channel.
उपसंपादक योगेश पाटील निकम. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी(मौनगिरीजी) महाराज यांनी समाज उद्धारणाकरिता नंबर एक श्रमदान, नंबर दोन अनुष्ठान, नंबर तीन गुरुकुल, नंबर चार गोसेवा, नंबर पाच कृषी व कृषी सेवा या पाच परंपरा सुरू केल्या. श्री बाबाजी श्रमदानाचे महत्त्व सांगताना सांगायचे, जो करील श्रमदान त्यास घडेल चारिधाम. चारिधामाची यात्रा केल्याचे पुण्य श्री बाबाजींनी श्रमदानात सांगितले. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रेरणेने देशासाठी सव्वा कोटी तास श्रमदान करण्याचा संकल्प केलेला आहे. या संकल्पाचा एक भाग म्हणून उद्या रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या गावातील सर्व जय बाबाजी भक्त परिवार तसेच आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय संघटनांमधील सर्वांनी एकत्र येऊन तसेच गावातील घरामधील प्रत्येकी एक सदस्य श्रमदान संकल्पामध्ये सहभागी होऊन देश, देव, धर्मांचे ऋण कमी करून श्री बाबाजींचा आशीर्वाद प्राप्त करावा. श्रमदान सोहळा रूपरेषा: पहाटे पाच ते सात विधी आरती, सकाळी सात ते बारा श्रमदान, सकाळी बारा ते दीड भोजन, दुपारी एक दीड ते अडीच मंदिर स्वच्छता, दुपारी अडीच ते तीन विश्रांती, दुपारी तीन ते सहा श्रमदान विद्यापीठ आरती, श्रमदान सोहळा सांगता. श्रमदानाचे ठिकाण तळवाडे, गावातील मंदिरे, गावातील सार्वजनिक ठिकाण, पिण्याच्या पाण्याची टाकी, गावातील स्मशानभूमी. जय बाबाजी, श्रममेव जयते.